हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. माझं नाव Kaushalya Gaikwad. आज आपण काय करणार आहोत बरं? दडपे पोहे. रोज रोज कांदे पोहे खाऊन आपण कधी कधी कंटाळा येतो, सारखे सारखे काय कांदे पोहे खायचे. तर मग आपण आज दडपे पोहे करू. त्यासाठी बघा काय साहित्य लागतं. हे पोह्यासारखे आपले जसे आपण कांदे पोहे करायला पोहे भिजवतो तसे पोहे भिजवलेले आहेत. मीठ, ही थोडी साखर, कांदा चिरून बारीक, कोथिंबीर जरा जास्त घ्यायची, कढीपत्ता कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची, मिरची आणि टोमॅटो थोडा, टोमॅटो थोडा घ्यायचा, जास्त नाही. आणि आपल्याला त्याच्यासाठी काय लागणार आहे, फोडणीसाठी पळी. आप साधारण ना शक्यतो पळी बघा लोखंडी असली तर अजून चांगलं, कारण त्यातून जो सुगंध येतो, लोखंडी वस्तू केव्हाही चांगली आपल्या आरोग्यासाठी. तर शक्यतो लोखंडी पळी वापरावी किंवा मग फोडणीचं भांडं असतं ते. तर हे बघा, मी आता यात तेल घातलं. लोखंडी पळीमध्ये तेल घातलं. हे साहित्य, आणि यात फक्त जिरं मोहरीची फोडणी घालायची आपण. तेल तापू द्यायचं चांगलं. शक्य असल्यास लोखंडी तवा, लोखंडी कढई, पळी वापरावी, चांगलं असतं. दिसायला जरा थोडंसं वाटतं, पण लोखंडी पळी वगैरे चांगली. आणि झटपट होणारी अशी असा हा पदार्थ दडपे पोहे. हा कांदा, टोमॅटो हे सगळं आधीच घालून घ्यायचं त्यात, साखर, मीठ हे सगळं त्यात घालून घ्यायचं, एकत्र करायचं असं असं एकत्र करायचं. आणि मग त्या फोडणीमध्ये मिरची घालायची, कढीपत्ता कोथिंबीर.
हे आपले दडपे पोहे तयार.